Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी कधी आहे या संदर्भात सर्व काही माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपण कोणकोणती सेवा करायची आहे, चंद्रोदय मुहूर्त कधी आहे, ही सर्व माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनेलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. हिंदू धर्मशास्त्रात देवी देवतांच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. त्यातली त्यात प्रथम पूज्य श्री गणेश यांना प्रथम पूज्याचा दर्जा मिळालेला आहे. गणपती पूजाशिवाय दुसऱ्या कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही होत नाही. त्यामुळे कोणतेही शुभकार्य असो, आपण प्रथम गणपतीच्या पूजा पूजा करूनच आपण सुरुवात करतो. प्रत्येक महिन्यातील चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्ट चतुर्थीचा दिवस दिवस म्हणजे गणेश भक्तीसाठी खूप खास असा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी व्रत आणि गणपती गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी ह्या दूर होतात आणि आपले जीवन सुखी समृद्धी होते. संकष्ट चतुर्थी ही कधी आहे? पंचांगानुसार माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस फेब्रुवारी पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीला उदयतिथी तिला जास्त महत्त्व असतं आणि उदयतिथीनुसारच साजरे केले जातात. म्हणून संकष्ट चतुर्थी ही आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी करायची आहे किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीलाच आपल्याला हे संकष्ट चतुर्थीचा उपवास व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्राची पूजा केल्याशिवाय हे आपले व्रत पूर्ण होत नाही. म्हणून चंद्रोदय मुहूर्त संध्याकाळी नऊ बेचाळीस हा आहे. या या टायमिंगला आपल्याला आपलं जे उपवास आहे, जे आपलं व्रत आहे ते आपल्याला सोडायचं आहे. या टायमिंगला आपल्याला चंद्रांना चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करताना आपण ती कोणत्या पद्धतीने करायची आहे, तर चंद्राची पूजा करताना आपण चंद्रा चंद्राला दुधाने अर्घी द्यायची आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये तांदूळ, अक्षदा, फूल, त्याचबरोबर हळदी कुंकू हे त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, दूध मिक्स केलेल्या, आणि चंद्राला आपण अर्घी द्यायचे आहे. आणि यानंतर आपण चंद्राला ओवाळायचं आहे. गणपती बाप्पांचा ओम गणगणपते नमः या मंत्राचा अकरा वेळा मंत्र जप कमीत कमी करायचा आहे. जर तुम्हाला जास्त करणं शक्य झालं तर तुम्ही जास्त करू शकता. यानंतर आपण नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. तुम्ही मोदकचा नैवेद्य करू शकता का तर गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर लाडवाचाही आपण मो नैवेद्य आहे तोही करू शकतो, तेही गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. तुम्हाला जो यापैकी कोणता जो नैवेद्य करायचा असेल त्या तो तुम्ही करू शकता. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर आपण त्यांना नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण हा जो प्रसाद आहे तो सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तर ही झाली आपल्या पूजेविषयी सर्व काही माहिती. तर आपण या दिवशी कोणती सेवा करू शकतो, आपण सेवा कोणती करावी या संदर्भात आता माहिती पाहूया. तर आपण या दिवशी गणपती अथर्व शीर्ष आहे याचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला म्हणजे किती शक्य आहे, तुम्हाला शक्य आहे असं म्हणता म्हणलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जेवढं म्हणजे ते करण्यासाठी किती वेळ आहे त्याच्यावरती तुम्ही ते करू शकता. कमीत कमी एकदा जरी तुम्ही केलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला जर एक मंडल जर करायचं असेल तर एकवीस वेळा करावं लागेल. आणि तुमची खरंच एखादं खूप एखादं म्हणजे असं काम आहे आणि ते आपलं होतच नाही, अडचण आहे तुम्हाला खूप, यासाठी जर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्ष आहे याचं पठण करायचं आहे आणि एकदा फलश्रुती बोलायची आहे. आपली मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते सुखकर्ता आहेत, ते कोणाच्याही आयुष्यामध्ये कधीच दुःख असं दुःख आहे ते ठेवत नाहीत. ते विघ्नहर्ता असल्यामुळे ते आपलं दुःख आहे ते दूर करतात. म्हणून आपण कमीत कमी महिन्यातून एकदा तरी ही गणपती बाप्पांचं व्रत हे करायला हवं आहे आणि त्यांची ही सेवा आहे ही करायची आहे. आणि जर आपल्याला जर शक्य असेल तर रोज एकदा तरी अथर्व शीर्षाचं पठण किंवा श्रवण तरी आपल्याला केलंच पाहिजे. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती नक्कीच राहतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत हे आपल्याला माहीतच आहे. म्हणून आपण आपल्या मुलांच्या बुद्धीत वाढ होण्यासाठी आपल्या मुलांना ओम गणगणपते नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळा तरी जप करायला तुम्ही लावा.
आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी कोणती सेवा करू शकता? तर आपण गणपती बाप्पांना एक हराळीची हराळीची आपली जी असती पेंडी, एकवीस एकवीस काड्यांची एक पेंडी ती घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये आपल्या आपलं जे मूल आहे, मुलगा किंवा मुलगी जे असेल कोणी, त्यांना आपल्याला त्यांच्या हातामध्ये ही पेंडी उजव्या द्यायची आणि आपल्या शेजारी बसवायचा आणि आपलाही हात त्यांच्या हाताला हात लावायचा आणि कमीत कमी अकरा वेळा तरी अथर्वशीर्ष आहे हे आपण बोलायचं आहे. आणि अथर्वशीर्ष बोलून झाल्यानंतर अकरा वेळा एकदा फलश्रुती बोलायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या त्यांची बुद्धी आहे ती वाढू द्या, त्यांची क्षमता, बुद्धीची क्षमता क्षमतेत वाढ होऊ द्या, ते जे अभ्यास करतात हे सर्व काही लक्षात राहू द्या, त्यांचं मन वि विचलित होऊन देऊ नका, असे आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि ती जी पेंडी आहे ही आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य जर झालं तर गणपती बाप्पांचे आपल्याला मंत्रजप आहे तो करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला अखंड नामस्मरण केलं तरी चालेल किंवा तुम्हाला एक माळ जप करायची असेल तरीही तुम्ही करू शकता. आपल्या इच्छेनुसार आपल्याला जसे शक्य होईल तसे आपण सेवा करायची आहे. आपल्याला जर आपल्या घरासाठी, व्यवसायासाठी किंवा आपल्याला कोणत्याही कारणासाठी जागा जर खरेदी करायची असेल आणि ती जर आपल्याला जर असं म्हणजे आपली इच्छा आहे पण आपल्याला ती आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण कोणती सेवा करू शकतो, तर तुम्ही गणपती बाप्पांची जी चोवीस संकष्टी म्हणजे चोवीस संकष्टी करण्याचा गणपती बाप्पांना संकल्प आहे तो आपण करायचा आहे. हा संकल्प तुम्ही कोणत्याही एका एका संकष्टीला केला तरी चालेल. आपल्या हातामध्ये जल आहे ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना आपण संकल्प सोडायचा आहे की मी आजपासून म्हणजे ह्या संकष्टीपासून एक चोवीस संकष्टी कर करत म्हणजे करत आहे आणि आपल्या जी आपली जी इच्छा आहे ती बोलायची आहे आणि तो आपण संकल्प सोडायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही चोवीस संकष्टींचा संकल्प करू शकता. ही सेवा तुम्ही करून पहा. ही सेवा तुम ज्यावेळेस तुमच्या चोवीस संक संकष्टी आहेत त्या पूर्ण व्हायच्या आत किंवा झाल्यानंतर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा खूप प्रभावशाली सेवा आहे. खरंच तुम्ही करून पहा, खूप प्रभावी सेवा आहे. मी ही सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.